ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगरमध्ये the Kerala story सिनेमाप्रमाणेच धर्मांतराची घटना एका मुलीच्या बाबतीत घडली आहे. आपली 23 वर्षीय तरुण मुलगी धर्मांतराला बळी पडल्याची तक्रार एका आईकडून करण्यात आली आहे. ट्युशन शिकवण्यासाठी जाणाऱ्या मुलीचं ब्रेनवॉश करून तिचं धर्मांतर करण्यात आल्याचा आरोप या आईकडून केला जातोय. तिला कट्टरतावाद्यांचे व्हिडिओ दाखवून अंमली पदार्थांचे डोस देऊन जबरदस्ती तिचं धर्मांतर केलं गेलंय. मला माझी मुलगी परत हवी आहे असं सारखं रडत रडत तिची आई विनवण्या करते. कोण आहे ही मुलगी, तिचं धर्म परिवर्तन कसं झालं आणि तिच्या आईचं नक्की म्हणणं काय, त्याची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरातल्या गणेशनगर समतानगर 1 मध्ये 23 वर्षीय दृष्टी चौधरी आई, वडील, भाऊ आणि आजीसोबत राहत होती. आई कल्पना चौधरी घरकाम आणि मुलांना सांभाळायचं काम करून, तर वडील खासगी कंपनीत छोटीशी नोकरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. सायन्समधून 12वी झालेली दृष्टी अभ्यासात हुशार होती. तिचं इंजिनियर व्हायचं स्वप्न होतं. तिचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिचे आई वडील राब राब राबायचे. सर्वसामान्यांसारखंच चौधरी कुटुंबीय चौकोनी आयुष्य जगत होतं. त्यांच्या शेजारी शेख कुटुंब वास्तव्याला होतं. कोरोना काळात या शेख कुटुंबातील आफिदाईनं आपल्या मुलांची ट्युशन घेण्याबाबत दृष्टीला विचारलं. दृष्टीही त्यासाठी तयार झाली. शेजारी आणि नेहमी येणं जाणं असल्यामुळं दृष्टीच्या घरच्यांनीही त्याबद्दल काही आक्षेप घेतला नाही. कधी कधी रात्री उशिरापर्यंत दृष्टी शेख कुटुंबियांकडे थांबायची. सगळं काही नॉर्मल होतं, पण पडद्यामागं खूप काही घडत असल्याचं दृष्टीच्या आईला 2022 मध्ये कळलं. 2022ला रमजानच्या महिन्यात दृष्टीनं रोजे ठेवल्याचा धक्कादायक प्रकार तिची आई कल्पना यांना कळला. यावरून त्या दोघींमध्ये वादही झाला. तेव्हा शेख कुटुंबियांनी मध्यस्थी करून तुम्ही तिच्यावर दबाव टाकू शकत नसल्याचं सांगितलं. तेव्हा दृष्टीनं आपण काहीही चुकीचं करत नसून मैत्रिणीच्या सांगण्यावरून रोजे ठेवल्याचं आपल्या आईला सांगितलं. मुलीच्या या बोलण्यावर कल्पना यांनी विश्वास ठेवला आणि तो विषय तिथंच सोडून दिला. पण त्यानंतर दृष्टीचा बुरखा घातलेला सोशल मीडियावरचा फोटो कल्पना यांना एका शेजारच्या बाईनं दाखवला आणि त्यांना मोठा धक्का बसला. या फोटोबाबत दृष्टीला विचारलं असता आपण तो फोटो सहजच काढल्याचं सांगत दृष्टीनं उडवाउडवीची उत्तरं दिली. तेव्हा कल्पना यांनी दृष्टीला शेजारी न जाण्याबद्दल सांगितलं, पण दृष्टीनं त्यांचं ऐकलं नाही. ती रोज शेख कुटुंबियांकडे जात राहिली. 26 जून 2022ला कल्पना चौधरी डॉक्टर भिसे यांच्यासोबत त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी लंडनला गेल्या. त्यानंतर 5 महिन्यांनी म्हणजेच 18 नोव्हेंबर 2022ला त्या परत आल्या. आपली आई परत आल्यानंतर 23 नोव्हेंबर 2022ला दृष्टीनं आता तुला जे करायचंय ते कर असं म्हणत कल्पना यांच्या हातात एक कागद ठेवला.
हा कागद म्हणजे दृष्टीनं धर्मांतर करून इस्लाम स्वीकारल्याबाबतचं शहाजत पत्र होतं. या शहाजत पत्रावर उल्हासनगर आणि अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात असा शिक्का होता. आई वडील म्हणून दुसरंच कोणीतरी उभं करून आई वडिलांची बनावट कागदपत्र बनवून दृष्टीचं धर्मांतर करण्यात आलं होतं. दृष्टी चौधरी अशी असलेली ओळख पुसून आयेशा सिद्दीकी अशा नवीन नावानं दृष्टी वावरायला लागली. ती घरातून निघूनही गेली. हा सगळा प्रकार कल्पना चौधरी यांना सहन झाला नाही. त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन गाठत झालेला सगळा प्रकार सांगितला आणि मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. विठ्ठलवाडी पोलिसांनी दृष्टीचा शोध घेतल्यानंतर आपण इस्लाम स्वीकारल्याचं तिनं पोलिसांना सांगितलं आणि त्यानंतर ती पुन्हा घरी आली. यानंतर कल्पना चौधरी सातत्यानं आपल्या मुलीला वाचवण्यासाठी पाठपुरावा करत राहिल्या. 2023 मध्ये दृष्टी घर सोडून निघून गेली, पण आपण कुठे जातोय याची कोणतीही माहिती तिनं आपल्या घरच्यांना दिली नाही. ती कल्पना यांच्यासोबत फोनवरून संपर्कात होती. कल्पना यांनी तिला समजावण्याचा, तिला घरी परत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण दृष्टीनं त्यांना दाद दिली नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे धर्मांतरानंतर तिनं आपले वडील आणि भाऊ आपल्यावर अत्याचार करत असल्याची तक्रार पोलिसात दाखल केली होती. या सगळ्यात आपल्या मुलीची काहीही चूक नसून तिला टॉर्चर करून तिचं ब्रेन वॉश करण्यात आलंय. तिला ब्लॅकमेल करून तिच्याकडून हे सगळं करून घेतलं जातंय. तिचं डोकं त्यांनी सांगितल्याप्रमाणे काम करत असल्याचे आरोप कल्पना यांनी केलेत. खोटी कागदपत्र बनवून दृष्टीचं धर्मांतर केल्याप्रकरणीही चौधरी कुटुंबियांनी मस्जिदच्या ट्रस्टींना जाब विचारला तेव्हा मस्जिदचे ट्रस्टी सलीम चौधरीकडून आपल्याला 50,000 रुपयांची ऑफर देण्यात आल्याचा आरोपही कल्पना यांनी केलाय. 2022 मध्ये आपण लंडनला असताना दृष्टीला इस्लामिक कट्टरतावादी असलेल्या झाकीर नाईकचे व्हिडिओ दाखवून तिचं ब्रेन वॉश करण्यात आल्याचे आरोपही त्यांच्याकडून करण्यात आले. दृष्टीनं अनेकदा फोनवर संपर्क करून आपल्याकडे पैशांची मागणीही केली होती. तसंच वडिलांच्या खात्यातून तिनं पैसेही काढल्याची माहिती कल्पना यांनी दिली आहे. दृष्टीकडून काफीर, जिहाद असे शब्द ऐकू येत असल्यानं तिला दहशतवादासारख्या गैरकृत्यासाठी वापरलं जात असल्याचा संशयही कल्पना यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत व्यक्त केलाय. कल्पना यांच्या तक्रारीनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी दृष्टी चौधरी, सलीम चौधरी, शबाना शेख, शबाना शेखची मुलगी मेहक शेख, शबानाची बहीण अमीना, आफिदा खातून, आफिदाचा पती वासिम शेख, बाबू दास, काझी इलियाज निजामी, ॲडव्होकेट कमरुद्दीन अन्सारी या 10 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेत. BNSच्या कलम 153A, 295 आणि 295A, कलम 298 आणि कलम 324 अशा विविध कलमांतर्गत हे गुन्हे दाखल करण्यात आलेत. दरम्यान विठ्ठलवाडी पोलिसांनी या प्रकरणी उल्हासनगरहून दृष्टी चौधरी आणि सलीम चौधरी यांना अटक केली आहे. दरम्यान इतर 8 आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. उल्हासनगर न्यायालयानं या दोघांनाही 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस त्यांची कसून चौकशी करतायत.
तपासात पोलिसांना दृष्टीकडं 26/11च्या हल्ल्यासंदर्भातल्या काही नोट्स सापडल्या असून मलेशियाला फरार झालेल्या कट्टरतावादी झाकीर नाईकच्या व्हिडिओच्या सीडीजही सापडल्या आहेत. त्यामुळे ATS कडूनही या प्रकरणाचा आता तपास केला जातोय. या संपूर्ण प्रकरणाची केंद्रीय तपास यंत्रणा NIA कडून चौकशी करण्याची मागणीही काही हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जाते. त्यामुळे या प्रकरणात कोणते धक्कादायक खुलासे समोर येणार, दृष्टीचं brainwash झालं की तिनं स्वतःच्या मर्जीनं धर्मांतर केलं, दृष्टी ते Ayesha यामागचा तिचा प्रवास नक्की कसा होता आणि या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत जातात अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आगामी काळात मिळण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.